धार्मिक पर्यटनासाठी नावारूपास आलेली श्री साईनाथ यात्रा कंपनी अनेक वर्षांपासून भाविकांना सुरक्षित, सुखकर आणि संस्मरणीय यात्रा अनुभव देत आहे. हजारो नागरिकांनी आतापर्यंत या कंपनीसोबत विविध तीर्थक्षेत्रांचा प्रवास केला असून सर्वांकडून समाधानकारक प्रतिसाद मिळतोय. यात्रेत समाविष्ट तीर्थक्षेत्र: उज्जैन, उदयपूर, जिनमाता मंदिर, सावरिया सेठ मंदिर, चित्तोडगड किल्ला, खाटू श्याम मंदिर, जयपूर, पुष्कर या सर्व यात्रांमध्ये राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व स्वादिष्ट नाश्ता, जेवण, पिण्याचे शुद्ध पाणी आणि सुरक्षित प्रवासाची संपूर्ण व्यवस्था कंपनीकडून केली जाते. अलीकडेच पार पडलेल्या यात्रेत सहभागी झालेल्या महिलांनी सांगितले की यात्रेची व्यवस्था अत्यंत उत्तम होती. राहण्यापासून जेवणापर्यंत सर्व सेवा उपस्थित आणि समाधानकारक मिळाल्या. संचालिका सौ हेमलता संजयराव खुळगे यांच्या मार्गदर्शनाखाली कंपनीने विश्वास आणि सेवाभाव यांची परंपरा जपली आहे. धार्मिक, सुरक्षित आणि आनंददायी प्रवासासाठी आजच संपर्क साधा: 8275629882. Shri Sainath Yatra Company, कोपरगाव. आपली यात्रा, आमची जबाबदारी.
शुभेच्छा देते. आणि फर्स्ट ऑफ ऑल मी आपल्या सगळ्या टीमच्या वतीने मी भाऊंचं खूप खूप thank you म्हणते. म्हणजे मला खरंच म्हणजे खूप खूप छान अनुभव आला. आपला भाऊ आपल्या पाठीशी आहे असंच म्हणजे मला खरंच म्हणजे मी शब्दातच सांगू शकत नाहीये. म्हणजे आपल्या घरचे पण एवढ्या टेन्शनमध्ये आपल्याला इकडं पाठवतात, म्हणजे काय होईल, कसं होईल. पण ज्या दिवशी मी 5:30 वाजता मी तिथं बसलेली होते, तर भाऊंनी अगदी हक्काने माझ्या मिस्टरांची, माझ्या मुलीची, माझी, भाऊंची काहीच ओळख नसताना भाऊंनी अगदी माझ्या मिस्टरांना विश्वासाने सांगितलं की दादा, तुम्ही घरी जा. आणि मला टीव्हीवर त्यांनी कांतारा पिक्चर लावून दिला. म्हणजे मी पहिलं सांगते माझं. आणि मी इतका आनंदाने माझ्या प्रवासाची सुरुवात केली. म्हणजे मला खरंच गाडीचा, मी पहिल्यापासून सांगते, मला गाडीचा खरंच फोबिया आहे, होता होता, म्हणजे आता ती गोष्ट पास झाली. तर तेव्हापासून मी जे 3.5 तास त्यांच्यासोबत मी घातले, तेव्हापासून माझ्या प्रवासाची सुरुवात एकदम छान. मी म्हटलं, आता आपल्याला काहीच बिलकुल टेन्शन नाही. आणि वारंवार माझे घरचे फोन करत होते, तेव्हा मी सांगितलं, तुम्ही काहीच काळजी करू नका. आपल्या घरचे एवढी काळजी घेत नाही तेवढे भाऊ एवढी सगळ्यांचं, आपण फॅमिलीचीच फक्त काळजी घेतो. भाऊंनी एवढं सगळं कुटुंब, एवढं सगळं सोबत सांभाळलं, याचा मला खरंच खूप अभिमान वाटतो. म्हणजे मी सांगितलं ना, मी शब्दातच त्याचं वर्णन नाही करू शकत. आणि माझ्या मैत्रिणींचे काहींचे फोन आले तर म्हणाले का दर्शन कसं झालं तुमचं? आपण फॅमिली सोबत गेलो तर आपला वेळ जातो, कधी कधी मंदिरं बंद असतात. पण नाही, खरंच म्हणजे जो माणूस खरंच प्रामाणिक असतो ना, त्याच्या मागे सगळ्यांचं सगळं चांगलं होतं. हीच खरी मेन गोष्ट आहे आपल्या प्रवासातली. आणि खरंच भाऊ, तुमचे खूप खूप धन्यवाद.